Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बोदवड तालुक्यातील लोणवाडी येथील ग्रामस्थ पोपट केशव दैवे यांनी आपली जागा बांधकाम करत असताना समोरील नाला व रस्त्यात बांधकाम करत आहेत. त्यामुळे नाल्याचे पाणी अडवणे हे शेजारच्या घरात घुसून नुकसान होते. तसेच मागील दोन हजार तेवीस चोवीसच्या अतिवृष्टीमध्ये पुराचे पाणी आजूबाजूच्या व्यक्तीच्या घरात घुसले होते. त्यावेळी आमदार चंद्रकांत पाटील यांनी पाहणी करून अतिक्रमण काढण्याच्या सूचना दिल्या होत्या. तरीसुद्धा लोणवाडी ग्रामपंचायत अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीला पाठीशी घालत आहे, कारवाई करत नाहीत म्हणून व्यक्ती नाल्यावर व रस्त्यावर अतिक्रमण करत आहे. मात्र यामध्ये ग्रामपंचायतीने अतिक्रमण व्यक्तीशी आर्थिक व्यवहार केल्याचे ग्रामस्थांच्या लक्षात आले आहे. तसेच नाल्यावर अतिक्रमण केल्याने पुराचे पाणी शेतीक्षेत्रात घुसून सुद्धा नुकसान होऊ शकते. आमदार चंद्रकांत पाटील यांनी नाल्याचे खोलीकरणाचे काम एक कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे, तरीसुद्धा अतिक्रमणधारक आणि ठेकेदार अतिक्रमण नाल्यात बांधकाम करीत आहेत. ही बाब लक्षात घेऊन अतिक्रमण नाल्यावर जनसेवक विनोद पाडर लवकरच तीव्र आंदोलनाचा इशारा संबंधित प्रशासनाला दिला आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
बोदवड तालुक्यातील लोणवाडी या ठिकाणी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसला अतिवृष्टी झाल्यामुळे जो नाला आहे त्या नाल्याला खूप पाणी आल्या कारणाने काही ग्रामस्थांच्या घरामध्ये पाणी घुसलं होतं व त्यांचे सर्व घरातील साहित्य खाण्यापिण्याचे सर्व वाहून गेलं होतं. त्यानंतर माननीय मुक्ताईनगरचे लोकप्रिय आमदार चंद्रकांत पाटील यांनी त्या ठिकाणी वेळीच भेट देऊन त्या ठिकाणी त्या नाल्यासाठी जवळजवळ एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केला, जेणेकरून त्या ग्रामस्थांच्या घरामध्ये पाणी जाणार नाही. असं केल्या निधी मंजूर केल्यानंतर तेथील एक ग्रस्त पोपट केशव दैवे यांनी त्या नाल्यावर अतिक्रमण केलं अतिक्रमण केलेलं आहे. त्या अतिक्रमणामुळे भविष्यात जर अतिवृष्टी झाली तर या नाल्याचं पाणी त्या ग्रामस्थांच्या घरामध्ये जाऊ शकते व तिथे फार मोठी हानी होऊ शकते. त्याच्यासाठी प्रशासनाला खूप निवेदन दिले, तहसीलदार असतील, सी ओ असतील, बी डी ओ असतील, पण त्यात कुठली ॲक्शन घेतली नाही गेली नाही. ते गा बांधकाम आजपर्यंत थांबवलं गेलेलं नाही आहे. त्याकरता मी त्वरित ते बांधकाम नाही थांबवलं तर आम्ही त्या ठिकाणी तीव्र आंदोलन त्या नाल्यावरच करू. या आंदोलनामध्ये होणाऱ्या प्रशासन सर्व जबाबदार राहील अशी अभिसूचना मी प्रशासनाला या ठिकाणी देत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.